राष्ट्रवादीचे संजय निमसे शिवसेनेत दाखल. शहापूर तालुक्यातील शरद पवार राष्ट्रवादी गटाचे माजी जिल्हा परिषद सभापती, माजी सरपंच, उपसरपंच व सदस्यांसह विविध राजकीय पक्षातील पदाधिकाऱ्यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेचे नेते प्रकाश पाटील, उपनेते रुपेश म्हात्रे, जिल्हा प्रमुख मारुती धिरडे यांच्या पुढाकाराने शिवसेनेत जाहीर प्रवेश केला आहे. आगामी जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीच्या तोंडावर हा ठाण्यात पवारांच्या राष्ट्रवादीला मोठा धक्का मानला जातोय. युतीतील मित्रपक्षातील इच्छुक उमेदवारच उमेदवारी मिळवण्यासाठी पक्ष बदलत असल्याने या निवडणुकीत सत्ताधारी शिवसेना, भाजप व राष्ट्रवादी यांची युती होते का हे पाहणे आता औत्सुक्याचे ठरणार असून त्यावर उमेदवारांचे राजकीय भवितव्य अवलंबून असल्याचे मत राजकीय जाणकार व्यक्त करीत आहेत. शिंदेंच्या शिवसेनेची ताकद वाढली. राष्ट्रवादीचे माजी सभापती संजय निमसे, शहापूर पंचायत समिती माजी सदस्य गजानन शेलवले, टहारपूरचे माजी सरपंच सुभाष मोडक, शंकर कातवारे, पिवळी उपसरपंच अविनाश विशे, माजी उपसरपंच रवींद्र विशे, युवा उद्योजक भूषण शेलवले, वांद्रे माजी सरपंच रवींद्र झुगरे, सुनील मेघवाले, गुरुनाथ बांगरे व अनिता सवर यांच्यासह टिंभे, भुईशेत, टहारपूर, कोशिंबडे, पिवळी, वेहलोंडे, तानसा व सावरोली येथील शेकडो कार्यकर्त्यांनी सारमाळ येथे शिवसेना नेते प्रकाश पाटील, उपनेते रुपेश म्हात्रे व जिल्हा प्रमुख मारुती धिरडे, तालुका प्रमुख प्रकाश वेखंडे यांच्या उपस्थितीत शिंदेंच्या शिवसेनेत जाहीर प्रवेश केला. या पक्षप्रवेशामुळे अघई जिल्हा परिषद गट व तालुक्यात एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेची ताकद वाढली आहे.